ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दरम्यान मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी आज वर्षा निवासस्थानी मुंबईतल्या आमदारांची बैठक बोलावलेली होती, जी रद्द करण्यात आली आहे. कॅबिनेट मंत्री अनिल परब यांच्यामध्ये कोरोनाची काही लक्षणं आढळून आल्यामुळे त्यांना लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. वैभव परब आपल्या सोबत आहेत. वैभव, अनिल परबांच्या प्रकृतीविषयी काय माहिती आणि बैठक रद्द का झाली आहे?
ज्ञानदा, अनिल परब यांच्यावर प्रथमोपचार सुरू आहेत. काल सायंकाळीच त्यांना लीलावती रुग्णालयात दाखल केलेला आहे, परंतु अजून अजून कोणताही रिपोर्ट त्यांचा आलेला नाहीये. त्यामुळे दोन दिवसापूर्वी मुंबईतल्या काही विभाग प्रमुखांची बैठक वर्षा बंगल्यावर झाली होती. त्यामध्ये अनिल परब देखील उपस्थित होते आणि अनिल परब आणि इतर काही मुंबईतले आमदार हे संपर्कात आले होते. त्यामुळे कुठेतरी एक सावध पवित्रा म्हणून मुख्यमंत्र्यांनी आजची बैठक घेणं टाळलेलं आहे. मुंबईतले अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज सायंकाळी चार वाजता मुख्यमंत्र्यांनी मुंबईतल्या सर्व आमदारांची बैठक बोलावली होती, परंतु अनिल परब रुग्णालयात दाखल झाल्यानंतर हा संसर्ग वाढू नये या दृष्टीने आजची ही बैठक आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. ज्ञानदा.
वैभव, धन्यवाद या माहितीबद्दल.